चक्रासन या आसनाबद्दल बघूया आपण आज. सगळ्यात पहिले आपण मॅटवर झोपायचे आहे. पाय गुडघ्यातून वाकवा, पायाचे तळवे जमिनीला लावून ठेवा आणि गुडघे थोड्या अंतरावर ठेवायचे आहेत. हात कोपऱ्यातून वाकवायचे आहेत आणि तळवे आपल्या खांद्याजवळ जमिनीवर ठेवायचे आहेत. श्वास घेत शरीर शरीर आपलं उंच करायचं आहे. आधी कंबर, मग छाती आणि मग शेवटी डोकं उचलून संपूर्ण शरीर एका चाकासारखे करायचे आहे. वजन हात आणि पायांवर संतुलित ठेवायचे आहे आणि आपली मान आरामशीर ठेवायची आहे. शक्य असल्यास हे आसन आपण पंधरा ते वीस सेकंद आरामात करू शकतो. श्वास सोडत आपण हळूहळू खाली यायचे आहे आणि पाठ जमिनीवर टेकवायची आहे. चला तर मग बघूया चक्रासनचे फायदे. चक्रासन केल्याने आपला पाठीचा कणा लवचिक होतो, त्याचप्रमाणे छाती व फुफ्फुसे खुली होतात, त्यामुळे आपली रेस्पिरेटरी सिस्टीम सुधारते, हात पाय मजबूत होतात आणि त्याचप्रमाणे आपले मसल्स पण टोन होतात, आपली डायजेशन सुधारते, थकवा आणि मानसिक तणाव दूर होतो. आता पाहूया चक्रासन कोणी करायचे नाहीये. ज्यांना कंबरदुखी किंवा मणक्याचे विकार आहेत त्यांनी करायचे नाहीये. ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी हे आसन टाळावे. इतरांनी हे आसन आपल्या योगा ट्रेनरच्या अंडरच करावे. प्रेग्नेंट लेडीजनी पण हे आसन करू नये. ज्यांचे मसल्स दुखत आहेत किंवा गुडघ्यांना त्रास होत आहे त्यांनी हे आसन डॉक्टरांच्या सल्ल्याने करावे. चक्रासन मेनली फ्लेक्झिबिलिटीसाठी ओळखले जाते. तुम्हाला जर तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढवायची असेल तर तुम्ही चक्रासन आरामात करू शकता. पण लक्षात घ्या, चक्रासन हे एका दिवसात येणार नाही, त्याच्यासाठी कंटिन्युअस प्रॅक्टिस लागते. Thank you so much for watching आणि तुम्हाला माझा चक्रासनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.